लोकसभा निवडणूक नुकतीच पार पडली आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात सर्वाधिक चुरशीची लढत बीडमध्ये बजरंग सोनवणे आणि पंकजा मुंडे यांच्यात झाली आहे. या निवडणुकीत मराठा विरुद्ध ओबीसी वातावरणामुळे मतदानाचा टक्का देखील वाढलाय. एकीकडे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे मराठ्यात एकजूट झाली आणि याचा परिणाम थेट लोकसभा निवडणुकीत होताना पाहायला मिळालाय. बीडमध्ये झालेल्या चुरशीच्या लढतीमध्ये नेमका विजय कोणाचा होणार याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. राजकीय विश्लेषक वेगवेगळे अंदाज वर्तवत आहेत. बीड लोकसभा निवडणुकीत विकासाच्या मुद्द्याबरोबर जातीय समीकरण देखील महत्त्वाचं ठरलंय. बीड हा मुंडेंचा बालेकिल्ला असला तरी यावेळी बजरंग सोनवणे यांनी पंकजा मुंडे यांना तगडी फाईट दिली आहे. अनेक राजकीय विश्लेषकांच्या मते भाजपाला बीडचा गड राखणं कठीण आहे. बीडमधील सर्व राजकीय नेते पंकजा मुंडे यांच्या सोबत असले तरी बीडमधून बजरंग सोनवणे आघाडीवर असल्याचं सांगितलं जात आहे. पंकजा मुंडे यांना बीड जिंकणं कठीण का गेलं? स्वतःच्याच बालेकिल्ल्यात पंकजा मुंडे बॅकफुटवर नेमका का गेल्या याची काही महत्त्वाची कारणे आपण पाहूयात. सगळ्यात पहिलं कारण म्हणजे मराठा आरक्षण. लोकसभा निवडणुकीवर मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचा खूप मोठा परिणाम झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालंय. बीड हे मराठा आरक्षणाचं केंद्रबिंदू असल्याने बीडमध्ये मराठा मतदार एकवटला आणि परिणामी लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांच्या विरोधात मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठा समाजाने मतदान केल्याचं पाहायला मिळालंय. ओबीसी एल्गार सभा. सत्तेत असलेल्या ओबीसी नेत्यांकडून मराठा आरक्षण विरोधात भूमिका घेतल्यामुळे मराठा मत विरोधात गेल्याचं देखील बोललं जात आहे. पंकजा मुंडे यांना बॅकफुटवर घेऊन जाणारं तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे फडणवीसांचं दुर्लक्ष आणि गुगली. देवेंद्र फडणवीस यांनी पंकजा मुंडे यांच्यासाठी एकही सभा घेतली नाही. पंकजा मुंडे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात अंतर्गत वाद असल्याचं देखील बोललं जातंय आणि एकीकडं नगरच्या सभेतून सुरेश धस यांच्या आमदारकीचे संकेत दिल्यामुळं बाकीच्या आमदारांमध्ये नाराजी पसरल्याचं देखील बोललं जातंय. परिणामी ऐन लोकसभा निवडणुकीत बाकीच्या नेत्यांनी निवडणुकीमध्ये सक्रिय सहभाग घेतला नाही असं देखील बोललं जातंय. पंकजा मुंडे यांना बॅकफुटवर घेऊन जाणारं चौथं कारण म्हणजे नरेंद्र मोदी यांची सभा. नरेंद्र मोदी यांनी पंकजा मुंडे यांच्या प्रचार सभेतून ओबीसी आरक्षण संदर्भात केलेलं वक्तव्य पंकजा मुंडे यांच्या अडचणीमध्ये वाढ करणारं ठरलंय. पंकजा मुंडे यांना बॅकफुटवर घेऊन जाणारं पाचवं महत्त्वाचं कारण म्हणजे ऐन मतदानाच्या दिवशी गदारोळ. ऐन मतदानाच्या दिवशी पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्या समर्थकांकडून बूथ कॅप्चरिंग सारखे प्रकार करण्यात आले. याबरोबरच लोकांना दबावात घेणं किंवा लोकांना मतदान करतेवेळी अडवणं असे प्रकार होत असल्याचं समाज माध्यमांवर चर्चा पाहायला मिळाली. परिणामी लोकांमध्ये नाराजी पसरली आणि बीडमधील मायक्रो ओबीसी जो आधी पंकजा मुंडे यांच्या सोबत होता तो ऐन मतदानाच्या दिवशी दुभागल्याचं देखील बोललं गेलंय. एकंदरीत तुमच्या मते बीडमध्ये लोकसभा निवडणुकीत कोणाचा विजय होईल? पंकजा मुंडे ह्या खरंच बॅकफुटवर राहतील का? याबद्दल तुमचं काय मत आहे? कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.